नमस्कार मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चीनने अरुणाचल प्रदेशमधील काही ठिकाणांची नावं बदलली. ही नावं मग का बदलण्यात आली, चीनने नेमकं कोणत्या ठिकाणांची नावं बदलली आणि याला भारताने काय प्रत्युत्तर दिलं, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. सुरुवातीला थोडी आपण पार्श्वभूमी इथं बघूया. बघा मित्रांनो, भारत पाकिस्तान युद्ध सुरू असताना पाकिस्तानने दावा केला की आम्ही JF-17 विमानाचा वापर करून भारतामध्ये आदमपूर एअरबेस जो आहे त्या ठिकाणी असलेल्या S-400 air defence सिस्टमला उद्ध्वस्त केलं. मग आता त्यानंतर JF-17 हे विमान जे आहे तर हे खरं तर चीनने पाकिस्तानला दिलेलं आहे. मग त्या गोष्टीनंतर चीनमधल्या ज्या काही कंपन्या होत्या डिफेन्सशी संबंधित त्यांचे शेअर वाढले. आता हा जो दावा आहे याला भारताने खोटं ठरवणं गरजेचं होतं आणि भारताने केलंही तसंच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डायरेक्ट आदमपूर एअरबेस वरून भाषण दिलं आणि भाषण देताना त्यांनी आपल्या पाठीमागे S-400 air defence system उभा केलं. म्हणजे पाकिस्तानचा हा दावा जो आहे तर तो फेक ठरला. आणि मग त्यानंतर जे चायनीज डिफेन्स कंपनी जे आहे तर त्यांचे शेअर जे आहे ते पडायला लागले. आपण जर बघितलं तर चायनीज डिफेन्स कंपन्यांचे शेअर अगदी 9% पर्यंत खाली पडले. त्यानंतर चायनाला समजेनासं झालं की आपण नेमकं काय करायला पाहिजे, कोणत्या प्रकारे कुरघोडी करायला पाहिजे. मग त्यानंतर चायनाने अरुणाचल प्रदेशमधील काही ठिकाणांची नावं बदलण्याचा निर्णय घेतला. जसं की अरुणाचल प्रदेशमधील 15 पर्वत, 4 खिंडी, 2 नद्या, 1 तलाव आणि 5 निवासी क्षेत्रांचं नाव चायनाने बदललं. चायनाने असाही दावा केला की arunachal pradesh जो आहे तो तिबेटचा दक्षिण भाग आहे. यानंतर भारताने असं म्हटलं की चायनाला हे करण्याचा काही एक अधिकार नाहीये आणि त्याचबरोबर arunachal pradesh जो आहे तो भारताचा अविभाज्य भाग आहे. मित्रांनो, यानंतर भारताने प्रत्युत्तर देत एक स्मार्ट मूव्ह केली. भारताने ऑपरेशन सिंदूरशी संबंधित एक डॉक्युमेंट रिलीज केलं आणि त्यामध्ये म्हटलं की Indian air force bypass and jam Pakistani म्हणजे Chinese supply air defence system. म्हणजे इथं असं म्हणण्यात आलं की पाकिस्तान चायनाचं जे एअर डिफेन्स सिस्टम यूज करत होता तर त्याला भारताने जाम केलं आणि ऑपरेशन सिंदूर 23 मिनिटांमध्येच कंप्लीट केलं. म्हणजे अशा प्रकारे आता भारताने चायनाचे जे काही डिफेन्स मटेरियल आहे तर त्याला एक्सपोज केलेलं आहे. हेच भारताचं प्रत्युत्तर आहे या अरुणाचल प्रदेशची नावं बदलल्यानंतर. मग यामुळे काय होणार आहे तर अजूनच चायनीज डिफेन्स कंपन्यांचे शेअर जे आहे ते अजूनच पडणार आहे आणि चायनाचं डिफेन्स मटेरियलचं जी काही निर्यात china करतो तर ती आता निश्चितच कमी होणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या ओळखीतल्या कोणी जर MPSC ची तयारी करत असेल तर त्याला आपला अभ्यास मित्राचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायला लावा, टेलिग्राम चॅनल आणि इंस्टाच्या पेजला फॉलो करायला लावा. थांबूया आपण इथं, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.